Smart Ahmednagar News.
रुई इंदापूर या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पंचशील तरुण मित्र मंडळाच्या वतीने ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या जयंतीच्या निमित्ताने आबासाहेब थोरात, आकाशजी कांबळे, तानाजी मारकड, पद्माकर लावणसर यांनी आपापली वक्तव्य गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अनुसरून पूर्ण केली. आकाशजी कांबळे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमात बरेच ग्रामस्थ उपस्थित होते. त्यामध्ये माजी सरपंच यशवंत कचरे, विष्णू मारकड सर, प्रवीण शाह, अविनाश मोहिते असे बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये इतर ग्रामस्थ होते. या सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन पंचशील तरुण मित्र मंडळाच्या वतीने केले. त्यामध्ये शिवाजी कांबळे, विशाल कांबळे, नितीन कांबळे, सोमनाथ कांबळे, प्रफुल्ल कांबळे, शरद कांबळे, सिद्धार्थ कांबळे, विनोद कांबळे, आदेश गायकवाड, पंचशील कांबळे, नागेश कांबळे यांनी केले. तसेच पंचशील तरुण मित्र मंडळाच्या वतीने ग्रामस्थांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी राजू पाळेकर.